Good morning. सूर्यदेवाला नमस्कार करून दिवसाची सुरुवात झालेली आहे. सकाळीच मी चपात्या आवरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आता भाजी करून घेणार आहे. कोबी जी आहे ती बारीक चिरून घेत आहे, जास्त बारीक नाही, मीडियम अशीच मी कट करणार आहे. हा जो टाईम आहे तो आहे सकाळी साडेसातचा. यापूर्वीच माझे कपडे धुवून झालेले आहेत, पाणीही भरून झालं आहे माझं. त्यानंतर फरशी पुसून झालेली आहे, चपात्याही करून झालेल्या आहेत. आता भाजी करणार आहे आणि त्यानंतर कपडे जे आहे ते सुकवायला वरती गच्चीवर जाणार आहे मी. तर त्यासाठी मी आता कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे गरम करायला आणि त्यामध्ये टाकलेली आहे मोहरी. मोहरी थोडी तडतडली की त्यामध्ये टाकणार आहे आपण कोबू. तो छान फ्राय करून घ्यायचा आहे. कोबी फ्राय होईपर्यंत मी मसाल्याची तयारी करत आहे. तर मिक्सरमध्ये शेंगदाणे आणि मिरच्या ज्या आहेत मीठ टाकून छान त्यांची अशी पेस्ट करून घेतलेली आहे मी. तर आपली मोहरी जी आहे ती तडतडलेली आहे, गरम झालेलं आहे तेल. आता त्यामध्ये कोबी जी आहे ती टाकत आहे. कोबी छान फ्राय होऊ द्यायची आहे. आता हळद ॲड केलेली आहे त्यामध्ये. हळद टाकल्याच्या नंतरही कोबी थोडी परतून घ्यायची आहे. ही भाजी जी आहे आपण जास्त सुकी नाही बनवणार, डब्यासाठी बनवते मी. आता आपण जे मिश्रण बनवलेलं आहे शेंगदाणे आणि मिरची ते ॲड करून घ्यायचं आहे, थोडंसं परतून घ्यायचं आहे त्याला आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी ॲड करणार आहे आणि पाच दहा मिनटं आपण ते छान शिजू द्यायचं आहे. हे बघा, सकाळीच कपडे धुवून झालेले आहे, भाजी शिजायला ठेवली आणि मी कपडे जे आहे वरती गच्चीवर वाळायला टाकायला आलेली आहे. पाच दहा मिनटं बसून सकाळच्या कोवळ्या उन्हाचा आस्वाद घेतला मी तिथे. आपली भाजी आता रेडी झालेली आहे आणि सकाळी आठ वाजता जेव्हा किचन ओटा आपण असं स्वच्छ आवरतो आणि जवळपास सगळीकामं झालेली असते, खूप प्रसन्न वाटतं. धन्यवाद.